मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल. तर भावांनो आजचा व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी फोटोशॉपमध्ये एकदम खतरनाक डिझाईन केले भावांनो. श्री संत सेवालाल महाराज पंधरा फेब्रुवारी निमित्त आपण डिझाईन केलेलं आहे फोटोशॉपमध्ये. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती पूर्ण फोटोशॉपचं भावांनो पूर्ण जो लुक आहे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, दिसतोय की नाही नक्की सांगा. एकदम खतरनाक असं भावांनो पोस्टर तुमच्यासाठी घेऊन आलोय. जर तुम्हाला भावांनो तुम्ही जर मोबाईल युजर असाल तर काय करायचं आहे, सिम्पलरित्या तुम्हाला तुमच्या चॅ आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठी भावांनो मी पी एल पीवरती पण व्हिडिओ घेऊन आलोय. जर पाहिला नसेल जाऊन पाहू शकता. जे फोटोशॉप युजर आहेत त्यांच्यासाठी मी पी एच डी घेऊन येतो. ओके, तर चला सुरू करूया आपल्या ट्युटोरियलला. तर आजचा ट्युटोरियलला पाहून इथे साईज बघून देत दाखवून देतो तुम्हाला काय आपली साईज असणार आहे. ओके, साईज असणार आहे आपली बॉक्समध्ये. ओके, तुम्हाला इथे बघू शकता दहा बाय दहा इंचेसमध्ये आपण ही साईज घेतली आहे. तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, दहा इंच विड्थ पण आहे दहा आणि हाईट पण दहा. ओके, कॅनव्हासमध्ये पण आपण सेम ठेवलेले आहे जो आपला कॅनव्हास असतो. ओके, इथे ओके केलेलं आहे. तुम्हाला ही पी एच डी फाईल मिळून जाईल. तीन स्टेपमध्ये पासवर्ड मी बोलून सांगतो भावांनो व्हिडिओमध्ये, तो पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या पी एच डी फाईल आणि तुम्ही एडिट करू शकता. ओके, ते इथे बघू शकता हा जो कॅनव्हास तुम्हाला दिसत असेल बॉक्समध्ये. ओके, तर बॅकग्राऊंडला तुम्हाला दाखवून देतो. एक बॅकग्राऊंडला खतरनाक असा भावना एक आपण हे घेतलेलं आहे, काय एक सर्व मिक्सिंग करून भावना ब्रशचं मिक्सिंग करून एक बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे. ओके, एकदम ॲक्युरेटली भावना सर्व आपण डिझाईन करतो फोटोशॉपमध्ये, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. जास्त व्हिडिओ मोठा होणार नाही भावनो, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला. पहिला पासवर्ड आहे भावांनो फोर्टी फाय पंचेचाळीस. पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता हा जो बॅकग्राऊंड तुम्हाला मी दाखवून दिला आहे. ओके, तर बॅकग्राऊंडला लॉक करून देतोय. तुम्हाला काय करायचं फक्त तिथे शुभेच्छुकचं जे नाव असणार आहे तिथे फक्त करेक्शन करत जायचं, म्हणून पासवर्ड मी बोलून सांगत असतो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता ही एक पी एन जीवरती मी दिले तुम्हाला. ओके, ती पी एन जी पाहून सर्व एक वरती आपण जो बघू शकता झूम करून दाखवतो तुम्हाला. इथे बघू शकता एकदम खर खतरनाक जो आपलं जसं की एक भावना वॉल असते. ओके, त्या वॉलवरती कसे भावना एकदम खडबडीत रेषा वगैरे असतात तशी आपण ही डिझाईन केलेली आहे. ओके, त्याची ऑपोजिट वगैरे जी सर्व आहे ती इथे ॲड केलेली आहे. ओके, इथे बघू शकता ही आता प्लेन बॅकग्राऊंड आहे. जर त्याची मी लेअर हाईड केली तर बघू शकता. जर भावना तुम्ही मोबाईल जर असाल तर ही फाईल आहे ती फोटोपियावरती पण यूज होते. ओके, जर तुमच्याजवळ फोटोपिया साईट जर तुम्हाला माहीत नसेल गुगलवरती जायचं, फोटोपिया टाकायचं आणि तिथे येऊन जाईल. ओके, इथे बघू शकता सर्व तुम्हाला एकदम A to Z layer wise layer मी जसं पिक्सल लॅबमध्ये प्रोव्हाइड करतो सर्व तसं मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलं आहे. ओके, व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यामध्ये समजावून सांगितलं आहे तुम्हाला. ओके, कोणतीच गरज लागणार नाही भावना. ओके, फक्त व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला. त्याच्यानंतर हे संत सेवालाल गुरु. ओके, तुम्हाला जे त्यांचं एकदम खतरनाक एच डी इमेज आपण घेतलेलं आहे. ओके, बघू शकता तुम्ही क्रॉप वगैरे सर्व केलेलं आहे. ओके, इथे बघू शकता तुम्ही. ओके, हा जो आता बॅ याला कंट्रोल झेड मारून डिलीट करून टाकतो मी. ओके, लेअर डिलीट केली आहे, बघू शकता. हे सर्व जे आहे ते काय भावांनो पूर्ण एकदम जो इमेज आहे आपण डाउनलोड केलेला आहे. ओके, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, फोटोशॉपच्या स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतोय मी. ओके, कॅनव्हासवर.
तर हा जो कॅनव्हास आहे त्या कॅनव्हासवरती जी तुम्हाला डिझाईन दिसते, ओके, ती इमेज आहे, ती इमेज आपण काय केलेलं क्रॉप केलेली आहे, त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं आहे. ओके, बघू शकता एक ॲक्युरेट सा ॲक्युरेट जागेवरती आपण सेट केलेलं आहे. ओके, त्याला लॉक करायचं आहे. लॉक केल्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर आता आपण इथून सुरुवात करणार आहोत शुभेच्छुकची स्टार्टिंग करायला. ओके, तर शुभेच्छुकसाठी पट्टी मी आपण घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्या जर जर कोणती जर तुम्हाला प्लेन घ्यायची असेल तुम्ही प्लेन घेऊ शकता. ओके, मी सर्व ए टू झेड घेऊन मर्ज केलेले आहेत. ओके, त्यानंतर पुढे यायचं आहे. दुसरा पासवर्ड आहे ट्वेंटी फोर चोवीस. ओके, त्याच्यानंतर पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही नातकुलाची डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन येतो. ओके, तर काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे शुभेच्छुकचं दाखवून दिलं आहे. ओके, त्याच्यानंतर बॅकग्राऊंडला इथे बघू शकता हे मी काय घेतलेलं भावना एक शॅडो घेतलेला आहे, जो की जो आपले शुभेच्छुक असणार आहेत त्यांचं एक इमेज क्रॉप करून आपण घेतलेलं आहे, त्याला बॅकग्राऊंडला शॅडो मारलेला आहे. ओके, शॅडो कसे मारलेले आपण ब्लर केलेलं आहे. ओके, सेम कॉपी केलेली आहे याची, जसे की जो इमेज असणार आहे त्याची कॉपी करून आपण बॅकग्राऊंडला सेट केलेलं आहे. ओके, आणि ओव्हरले इफेक्ट त्याला मारलेला आहे, जेणेकरून तो आपला सेट होऊन जाईल. दाखवून येतो, लॉकवरती क्लिक करतो. लॉकवरती क्लिक केल्याच्यानंतर नॉर्मल नॉर्मलवरती यायचं आहे. नॉर्मल बघू शकता हे येलो कलरचा नॉर्मल आहे. ओके, त्याला आपण काय केलेलं आहे, तर ओव्हरले मारलेलं आहे. ओव्हरले मारून भावून जसं बघू शकता एकदम खतरनाक रेड इफेक्ट बॅकग्राऊंडला आलेला असेल, तुम्हाला दिसत स्क्रीनवरती. ओके भावना, जर तुम्हाला बॅकग्राऊंडला जर नॉईस आवाज येत असेल, जो माझा कीबोर्ड आणि माऊसचा आवाज येतोय, ओके, त्याला भावना दुर्लक्ष करून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता शुभेच्छुक यांचं, ओके, ते त्यांचं जे नाव असणार आहे ते आपण इथे आता शो करूया. ओके, तुमच्यासाठी मी सर्व ओपन करून दाखवते. खाली येते, खाली याच्यानंतर इथे बघू शकता श्री सुनील शंकरराव शेळके ता मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आहेत. बाबा तुम्हाला माहीत असतील. याच्यावरती काय करायचं आहे, सिम्पली त्या डबल क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही टायपिंग करू शकता. एकदम इझिली मराठीमध्ये टायपिंग करायचे. जसा कीबोर्ड आपला असणार आहे, जसा म एम आहे तिथं भावना म येईल. ओके, तुम्हाला माहीत असेल. ओके, डी जी फॉन्ट आहे भावना, डी जी कॅली सिक्स नंबरचा फॉन्ट आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ओके, फुल टू सर्व ॲडिट याच्यामध्ये होऊन जाईल. ओके, कन्वर्ट करायची काहीच गरज लागणार नाही. साधे सिम्पल मराठी फॉन्ट मी तुमच्यासाठी घेऊन येतो. इथे बघू शकता जसं तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसतंय, जर श्रीदेव वगैरे फॉन्ट असते तर इथे तुम्हाला ह्याचा लेअर पॅलेटमध्ये युनिकोड वगैरे सर्व चेंज दिसला असता. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता काय करायचं आहे, इथे सिम्पल सर्व सर्व तुम्हाला मी आता लेअर आहेत जे ओपन करून दाखवतो. ओके, हा एक बॅकग्राऊंडला जो रेड कलरचा तुम्हाला धब्बा दिसतोय, ओके, तो आपण घेतलेला आहे शॅडो, शॅडोसाठी त्याचा वापर केलेला आहे. ओके, इथे बघू शकता हे त्यांचं नाव आहे भावांनो, इथे दिसेल तुम्हाला श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, फुल टू एडिट आपण केलेला आहे. नातकुल अशी डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो फोटोशॉपवरती, plus Pixel Lab P L P file मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघत चला, सर्व मी तुम्हाला समजावून सांगत असतो आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, फुल डिझाईन झालेली आहे, बघू शकता आता तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, फुल स्क्रीन करून दाखवतोय.
बघू शकता एकदम नातखुळा थोर समाजसेवक हा जो फॉन्ट आहे भावना एकदम नातखुळा असा भावना शायरी लिहिण्यासाठी हा फॉन्ट आहे. पु ल देशपांडे यांचा हा नावाचा जो फॉन्ट आहे. ओके, तोही मराठीमध्येच आपण टाईप करू शकतो. ओके, मी तुम्हाला देईन आपल्या यूट्यूब चॅनलवरती येईल लवकरच. ओके, थोर समाजसेवक व बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. बघू शकता सर्व ए टू झेड एडिट करू शकता तुम्ही. जो माझा वॉटरमार्क लोगो असणार आहे तो पण तुम्ही एडिट करू शकता. ओके, जो लोगो आहे तो पण तुम्हाला मी एडिटेबल दिलेला आहे. ओके, त्याला लॉक केलेला आहे. ओके, फक्त ती लेअर लेअरमध्ये जाऊन तो लॉक आहे तो काढून टाकायचा. काढल्याच्या नंतर स तुम्ही सर्व एडिट करू शकता. ओके, एवढी सिम्पल आहे भावना. जर तुम्हाला डेट लिहायची असेल तो माझा इथे लोगो आहे तो काढून लिहून इथे तुमची डेट लिहू शकता पंधरा फेब्रुवारी. ओके, मी डे लेट नाही लिहिलेली आहे कारण की एवढी चांगली नाही वाटणार भावना डेट लिहिली तर. ओके, फुल एडिट केलेलं बघू शकतो, एकदम तुम्हाला ॲट्रॅक्टिव्हपणा आला आहे आपल्या डिझाईनमध्ये. ओके, तर ॲप दाबतो, ॲप दाबल्याच्या नंतर कंट्रोल मायनस केलं तर भावना झूम आउट होतो. ओके, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही फोटोशॉप युजर असाल, तुमच्यासाठी पी एस डी फाईल मी घेऊन आलो आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाचव्या व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये सहा डिजिटमध्ये असतात, लक्षात ठेवा, सहा अंकी एवढं समजावून सांगतोय भावांनो. प्रत्येक स्टेपमध्ये दोन डिजिटचे पासवर्ड मी देत असतो. ओके, तीन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. ओके, तर धन्यवाद. तिसरा पासवर्ड आहे भावांनो नव्वद नाईन झिरो. ओके, एवढं भावांनो तुमच्या भाषेमध्ये मी सर्व समजावून सांगते. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. जर पी एल पीसाठी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आलाय, जाऊन तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.